नमस्कार मित्रांनो, SHYAMSAKHI या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहोत निफाड तालुक्यातील धारणगाव या गावी. धारणगाव या गावात आत्ताच एक नाविन्य असणारं हे मंदिर तयार झालं आहे, श्री कामाख्या मातेचं मंदिर. मित्रांनो, या नवरात्रीत या ठिकाणी नक्कीच भेट द्या. आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये जात आहोत, चला.
जिल्ह्यात देशातील कामाख्या देवीचे हे दुसरे मंदिर साकारले जात आहे. पहिले मंदिर आसाममध्ये असून दुसरे मंदिर निफाड तालुक्यातील धारणगाव खडक येथे साकारले आहे. साधारणतः या मंदिराचे बांधकाम सध्याच पूर्ण झालेले आहे. लोकार्पण सोहळा जो आहे तोही अतिशय थाटामाटात पार झाला आहे. 1.25 एकर जागेत साकारलेले हे मंदिर, यात देवीची प्राणप्रतिष्ठा बाकी आहे. दिवाळीनंतर कदाचित ही प्राणप्रतिष्ठा पूर्ण होईल. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू यांनी सुदर्शन चक्राने देवी सतीच्या मृत शरीराचे 51 भाग केले होते आणि ज्या ठिकाणी ते भाग पडले ते ठिकाण शक्तिपीठ म्हणून नावारूपाला आल्याचे सांगितले जाते. धारणगाव खडक येथे साकारलेले मंदिरात 111 खांब आहेत. 21 कळसांपैकी मुख्य 3 सोन्याचे आहेत. पश्चिम बंगाल, आसाम, राजस्थान व मध्य प्रदेशातील 250 कारागीर मंदिराच्या उभारणीसाठी मेहनत घेत होते. मित्रांनो, या मंदिराला नक्की एकदा भेट द्या. नाशिक जिल्ह्यात तयार झालेले हे कामाख्या मातेचे मंदिर अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, आम्ही तयार केलेले कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. अशाच काही मंदिरांची माहिती घेऊन पुन्हा भेटू.